आमच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळतं. तसं त्यांचं आता तुमचं कार्यालयीन कामकाजाबद्दल सगळ्यांनी भाषण वगैरे केलेलं आहे, सरांनी पण त्यांचं कौतुक चांगल्या प्रकारे केलेलं आहे. थोडं कौटुंबिक बद्दल याच्यामध्ये मला थोडं बोलायचं आहे. तर कौटुंबिक म्हणजे त्यांचा असं झालं की ते लहान असताना बाराव्या वर्षीच त्यांचे वडील एक्सपायर झाले होते. त्याच्यामुळे त्यांच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे. आई त्यांची शिकलेली होती, पण कुटुंबाचं जे काही त्यांचं पस्तीस वर्षापूर्वीचं जे काही हे होतं, पस्तीस नाही किती वर्ष झाले
पंचेचाळीस वर्ष.
पंचेचाळीस, जवळजवळ पंचेचाळीस वगैरे वर्ष. आणि मग त्यावेळेची कंडिशन त्यांची होती की आईना त्यांच्या घरातून खूप विरोध झाला सर्व्हिस करण्याबाबत, त्याच्यामुळे मग त्यांना मोलमजुरी करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि तीन लहान भावंड, त्याच्यामध्ये हे मोठे, त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, आईला मदत करणे, बहिणींना, लहान बहिणींना केस विंचरून त्यांच्या वेण्या बांधून त्यांना शाळेत सोडणे, इथपासून सगळं आईचा आजारपण, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अगदी सक्षमपणे पार पाडलेल्या आहेत. आणि आजतागायत दोन्ही बहिणींचं माहेरपण, आजारपण, ह्या सगळ्या गोष्टी बारीक. आता परवा रविवारीच एका बहिणीला थोडासा मानसिक प्रॉब्लेम झाला, मिस्टरांचा त्यांचा फोन आला मला शनिवारी, बहिणी म्हणते तिचा असा असा प्रॉब्लेम झालाय, ती मला काहीच बोलत नाही, दोन तीन दिवस झाले शांत राहिले. तिला मी शेवटी बोललो, तुझा दादा आल्याशिवाय म्हणजे तुझं तोंड म्हणते, तुझा मूड आहे तो काय तुझा बदलणार नाही. रविवारी आम्ही गेलो तिथे, अर्ध्या तासामध्ये भेटलो, बहीण भावंड मिठी मारून रडली <laughs> आणि मग ती अगदी नियमित झाली. म्हणजे असे त्यांचे ते म्हणजे आहे कुटुंबामध्ये त्यांचा एक हे आहे, स्थान आहे त्यांचं. आणि बाकी आमच्या कुटुंबाबद्दल म्हटलं तर मला त्यांचं खूपच सहकार्य आहे. अगदी जॉबपासून पूर्ण माझी इथून भिवंडीला बदली झाली, तिथून मी चार वर्ष भिवंडीहून अपडाऊन केलं. आपल्या सहकारी मित्रांनी सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. अगदी मी सकाळी पावणे पाच वाजता मला हे सोडायचे की रात्री साडेआठ नऊ वाजता मी घरी यायचे. तोपर्यंत माझ्या दुसऱ्या दिवशीच्या डब्याची सगळी तयारी माझ्या सासूबाई, आई आणि हे दोघांनी मिळून सगळी डब्याची तयारी. सकाळी मी दोघेही आम्ही चार वाजता उठायचो आणि त्यानंतर पूर्ण मी फक्त टिफिन बनवायचे आणि आंघोळीला जायचे. मी आंघोळीला येईपर्यंत मला चहाचा कप आणि माझी पूर्ण बॅग पॅक करून माझ्या समोर असायची. म्हणजे एवढं त्यांचं म्हणजे सहकार्य मला माझ्या जॉबमध्ये सातत्याने आहे. तसंच मार्गदर्शन म्हणाल तर ते माझे पती याच्यापेक्षाही जास्त माझे मित्र आहेत. मी जॉब करताना पण वेळोवेळी त्यांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याचा मला खूप फायदा होतोय.
मी आज जवळजवळ दोन दोन तीन ठिकाणी काम केले, सिव्हिल हॉस्पिटल, भिवंडी, ठाणा सिव्हिल. त्याच्यामध्ये म्हणजे माझा गेल्या आठवड्या गेल्या वर्षामध्ये माझा एक पहिला सर्वंट होता ई सी जीचा, माझा एक असिस्टंट होता, तो रिटायर झाला. दुसरा सर्वंट मला दिला गेला, तर त्या सर्वंटने फक्त वॉर्डमध्ये झाडू चिंदीचं काम केलेलं, बाकी त्याला काही माहित नाही. आणि असा माणूस मला ई सी जी काढण्यासाठी म्हणून दिला. मला खूप टेन्शन आलं. मी यांना म्हटलं, अहो ते मामा काहीच करत नाही, फक्त येऊन उभे राहतात. अगं हो, तू त्याला तुझ्या बरोबर घे, तू त्याला समोर उभा ठेव. म्हणजे एवढ्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी मला हे मार्गदर्शन केले की आज तो माणूस, मी इथे आणि तो माणूस इथे ओपीडी काढतोय. <laughs> आयसीयू मधून मला फोन आला, काल संध्याकाळी मला फोन आला टीसीयू मधून, मॅडम मशीनचा प्रॉब्लेम झालाय. ठीक आहे, उद्या सकाळी मामा येऊन सॉल्व्ह करतील. आता सध्या मी व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉलवर त्यांना तो प्रिंटर वगैरे सगळं सेट करून दिलं. उद्या सकाळी मामा येऊन जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करतील. आता म्हणजे ही कंडिशन आहे. म्हणजे त्यावेळेला जर यांनी मला बॅकिंग दिलं नसतं तर मी त्याला की त्याला काही येत नाही, म्हणजे त्याला कसं हे करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन, म्हणजे अशा बारीक सारीक खूप गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी मला सहकार्य, मोलाचं सहकार्य त्यांचं मला आहे आणि ते पुढेही मला असंच मिळत राहील. आणि आमच्या मुलाबद्दल म्हणाल तर त्याला डॉक्टर करायचं ही याची पहिल्यापासूनची इच्छा होती आणि त्याला लहानपणापासून त्यांनी तेच मेडिकल सायन्सबद्दलच बाळकडू पाहिलं. नेहमी तो आमच्या बरोबर, आता इथे माझा जॉब होता तेव्हा तो पहिलीला होता, ट्युशन सुटली तर तो माझ्या पाठी असायचा. मग तो माझ्याबरोबर एक्सरे डेव्हलप करायला गेला काही तो ते एक्सरे चेस ह्याच्या आपला स्कल एक्सरे बघितला की तो म्हणायचा काय कुठे काहीतरी तो मध्ये पिक्चर होता त्याच्यामध्ये तो काहीतरी बोलायचा, आई तो खोबडीचा हे आहे एक्सरे आहे ना, खोबडी आहे ना, खोबडी आहे ना असं. पुन्हा सिटी स्कॅन आलं, मी सिटी स्कॅन मध्ये काम करायचे त्यावेळेस पण त्यावेळेस नवीनच त्यांनी कॉम्प्युटर, मुलगा माझा दुसरीलाच होता. ते आमच्या पाठीमागून त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बागडत बागडत त्याला ते मेडिकल सायन्सच्या अभ्यासाचं बाळकडू मिळालं. आणि बारावी झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की नाही मला मेडिकलला जायचंय. आमचं बॅड लक असं की त्याला थोडेसे नीटमध्ये मार्क्स कमी मिळाले, त्याच्यामुळे त्याला इथे ॲडमिशन मिळू शकलं नाही. परंतु बाबांचा आणि मुलाचा एवढा दोघांचा हे होता की नाही आपण करायचं तर हेच करायचं. मी त्याला म्हटलं की तू आजूबाजूच्या थोड्या छोट्या शॉर्ट कोर्समध्ये पुढे घेऊ शकतोस, त्याच्यामध्ये करिअर करू शकतोस. तो म्हणतो नाही आई, मला म्हणे एम बी बी एसच करायचे, थोडासा म्हणे त्रास झाला तरी चालेल, मी बाहेर जातो. ठीक आहे, दोघांनी निर्णय घेतला, त्याला मी पण संमती दिली. माझं मनोधैर्य वाढवण्याचं कार्य मेन म्हणजे यांनी केलं, त्याच्यामुळे मी त्या माझा एकुलत्या एका मुलाला पाच वर्ष माझ्यापासून दूर ठेवू शकले आणि आज तो एम बी बी एस डिग्री घेऊन रिटर्न आता आलेला आहे. त्याचं एंट्रन्स एक्झामचं हे चालू आहे. म्हणजे मुलाला पण त्यांनी खूप चांगले संस्कार दिले, त्याला बाळकडू नाही तर त्यांच्या मनामध्ये जी इच्छा होती त्याप्रमाणे त्याची त्याला हे केलं, म्हणजे गाईड केलं त्याला की तू या ह्याच्यातून तुझं करिअर चांगलं करू शकतो.
ते त्यांच्याकडे बघूनच सांगतो. सगळ्या सगळ्यात जास्त प्रेम त्यांच्या मुलावरच आहे. नाही, आता त्यांच्या दोन तीन तुमचं झालं का?
नाही नाही बोला सर, बोला ना सर, सर चालेल चालेल चालेल.
नाही, मला मध्ये बोलायची सवय नाही, बोला बोला.
नाही नाही बोला बोला. नाही, मुलावर त्यांचं प्रेम म्हणजे असं आहे की त्यांना वडिलांना.
प्रेम अजिबातच मिळालं नाही. त्यामुळे प्रत्येकाला आपल्याला पण असं वाटतं जे आपल्याला नाही मिळालं ते आपल्या मुलांना भरभरून द्यायला पाहिजे. आजपर्यंत एकही दिवस असा जात नाही की ते खाऊची पुडी घेऊन जात नाही. आणि अलिबागमधून निघताना निघताना त्याला फोन करणार, ते सहा वाजलेले असू दे, आठ वाजलेले असू दे किंवा दुपारचे तीन वाजले, बाळा खाऊ काय आणू, तर तो मयूर बेकरीचा त्याच्या आवडीचा काहीतरी खाऊ असतो. किंवा परवाच्या दिवशी त्या इथून पार्सल घेऊन गेले, आपलं फुलवळमधून पार्सल घेऊन गेले. म्हणजे ते एक म्हणजे मुलाचे त्यांना असं वाटतं मला माझ्या वडिलांनी प्रेम नाही मिळालं, पण त्याला त्यांनी भरभरून प्रेम दिलं. पाच वर्ष त्याला परदेशामध्ये त्याचं शिक्षण पूर्ण केलं, त्याला कुठल्याही प्रकारचं अडथळा येऊ दिला नाही. अगदी म्हणजे खूपच यांनी संयमाने त्याने तो त्या सिच्युएशनला त्यांनी तोंड दिलेला आहे. आणि मला प्रत्येक वेळेला ते सांगत असतात, तू घाबरू नको, जे काय होईल ते चांगलंच होईल. म्हणजे ही जी त्यांची जी संयमी वृत्ती आहे ती संयमी वृत्ती अक्षरशः खूप वाखाणण्यासारखी आहे. मी आपल्या सगळ्यांचा भरपूर वेळ घेतलेला आहे, कारण आता सुरुवात कुठून करायची आणि कुठे थांबायचं हे हे माझ्या मनामध्ये आता हे झालेलं आहे. परंतु त्यांच्याबद्दल मी फक्त एवढंच म्हणेन की चेहरा त्यांचा असतो नेहमीच हसरा, चेहरा त्यांचा असतो नेहमीच हसरा, कुटुंबाच्या सुखाशिवाय दुसरा विचार नाही मनात दुसरा. एवढं बोलून मी माझे चार शब्द.
सन्माननीय जिल्हा Ravute sir, S S madam, P O sir, Bhoyar sir, आमचे दुसरे मित्र Chaure O S sir, Bhausaheb आमचे, बाकी सगळे आमचे मित्रमंडळी. ॲक्च्युली बोलणं हा माझा विषय नाही आहे,
म्हणजे बोलणं म्हणजे सगळ्यांच्या समोर बोलणं.
हा, म्हणजे कसं धीरेंद्र पाटील आमचे प्रत्येक ह्याला अगदी राजकीय त्यांच्यामध्ये थोडंसं हे असल्या कारणानं ते चांगल्या पद्धतीने बोलतात.
शेवटी ते पण काम
नाही नाही तर थोडक्यात सांगायचं म्हणजे मी एक जास्त पाच पाच मिनिटच बोलतो सांगायचं. चार दहा एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वी आपले प्रशासकीय मुख्य प्रशासकीय अधिकारी यांनी ऑर्डर दिली मला की तुम्ही रत्नागिरी येथे जॉईन व्हायचं. तर त्यावेळेला परिस्थिती फार बिकट होती. तसं चालते असंच काही माझी मित्रमंडळी कोण पेणमध्ये जॉईन झाली, कोण ठाण्यामध्ये जॉईन झाली, पण मला रत्नागिरी दिली. रत्नागिरीमध्ये जायचं कुठे, इथून माझी सुरुवात होती. पण माझे काका होते तिकडल्या ते घेऊन गेले मला, सोडलं तिथे आणि ते ते काका माझी त्याच गाडीला परत रिटर्न बसले. मी रात्री रड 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 रडलो आणि झोपून गेलो. पण झोपून गेल्यानंतर जे धीरजने मला सांगितलं की माझे मित्र होते खेडेकर म्हणून, ते जस्ट ते लग्नासाठी ठाण्यामध्ये आले. मी झोपलो तिथे आणि अक्षरशः माझे तंगडे धरल्याने मला ओढीत त्या दरवाजापर्यंत नेला. इथपर्यंत मला आठवते ती गोष्ट. म्हटलं मी मेश्राम साहेब म्हणून होते कोल्हापूरचे, त्यांना बोललो, साहेब म्हटलं मला काही इथे राहायचं नाही, म्हटलं हे तर जमतच नाही, तर मी निघून जातो म्हटलं. तर नाही, कोकणातली कोकणातला माणूस अंगण सोडून कधी बाहेर जात नाही, असं त्यांचे शब्द होते ते. ठीक आहे, त्यांनी मला जवळ घेतलं, मी एक दोन वर्ष काढले तिथे. त्यानंतर अलिबागमध्ये आलो. परंतु सर मला एवढंच सांगायचं की डॉक्टर हुशिंग म्हणून आहे, तिथून इथपर्यंत सर मी सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे. डॉक्टर हुशिंग म्हणून साहेब आहे,
एक नंबर.
पहिलं
हा.
पहिलं पहिलं नाव जे आहे हा एस एस होशिंग सर.
ब्याण्णव ला.
हा एक होशिंग साहेबांपासून मी इथे काम केलं. सगळ्या जेवढे सिव्हिल सर्जन दिसते त्यांच्याबरोबर उत्कृष्टपणे काम केलं. इथे आल्यानंतर मला सर काही टेबल दिले, ते पण करत मॅडम आमच्या होत्या. मॅडमनी मॅडमकडे प्रशासकीय अधिकारी, तर नंतर आम्ही सगळे एकत्रित काम केलो. एकोणनव्वद नाईन्टी एटमध्ये माझं लग्न जुळलं नीताबरोबर, आमच्या इथे जवळचीच ती असल्या कारणानं लग्न जुळलं. त्याच ह्याच्यामध्ये आमच्याकडे इंटरव्ह्यू लागले होते. धीरेंद्र पाटील ते असणार होते आणि लोकरे म्हणून वरिष्ठ लिपिक होते. इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी तर लग्नामध्ये बिझी होतो. इंटरव्ह्यू झाल्यानंतर खूप मोठी मला तक्रार झाली. मग सांगायचं आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही.
परंतु आता शेवटच्या क्षणाला सांगायला अशी माझी एक इच्छा आहे. खूप मोठी तक्रार झाली, हिशोबाच्या बाहेर मोठी तक्रार झाली. आम्ही जवळजवळ महिनाभर अन्न न खाता हा धीरेंद्र पाटील माझ्या सोबतीला तिथपासून आहे. त्या माणसाने आजपर्यंत माझी कधी साथ सोडली नाही. भले तो क्लासफोर असेल, तो बाहेर राहायचा किंवा मी आतमध्ये जायचो, मी त्याला फेस करायचो, पण तो असायचा माझ्याबरोबर. तर नंतर ती आम्ही तिथून मला बिंदू नामावली काय हे कळायला लागलं. बरोबर साहेब, तिकडच्या लोकांना पण त्यातलं माहिती नव्हतं. मी ते केलं. कलेक्टर ऑफिस अंतर्गत काही इंटरव्ह्यू होत्या, त्या देखील चांगल्या पद्धतीने केल्या. त्याच नाईन्टी एट मधलाच हा आमचा एक यशवंत पाटील म्हणून, हा आज माझ्याजवळ होता तो, ट्वेंटी नाईन डेज काम
काय आले.
नाही, त्यांचं नाव आता ठेवलेलं आहे सॅटेलाइट, ऑफिस सॅटेलाइट.
करायचा. हो <laughs> हो. तर दो तदनंतर दोन हजार आठ मध्ये इंटरव्ह्यू झाला. एकेचाळीस पद, एकेचाळीस पोस्ट होत्या जवळजवळ भरायच्या होत्या. मी माझ्याकडे टेबल नव्हता, माझ्याकडे मेडिकल मेडिकल टेबल होतं. सोडून गेले, काही काहीच्या बदल्या झाल्या, पण वेळ पोरायचं करायचं कोणी, ऍप्लिकेशन वगैरे आले होते, हे मोठे गट्टेचे गट्टे होते. त्यावेळेला गायकवाड, जी जी गायकवाड म्हणून दिसले तुम्हाला नाव होतं, जी जी गायकवाड सर म्हणून मेडिकल स्टुडंट बोला कुठे होते, तदनंतर इथे सिव्हिल सर्जन झाले. पण हे झाल्यानंतर कोणी करायचं मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होता. पण ते देखील मी दोन हजार आठला आम्ही चांगलं काम केलं. त्याच्यामध्ये आमच्या इथले आजूबाजूचे इथं इकडची तिकडची सगळी व्यवस्थित हे करून इंटरव्ह्यू आम्ही हे केलं. त्या इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यूला देखील मोठी तक्रार झाली. अक्षरशः म्हणजे कपाटावरती लाथ मारण्याचं एक आमचे अधिकारी वरचे असायचे, ते रात्री आठ आठ नऊ नऊ वाजता नऊ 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 वाजता आम्हाला बोलवायचे. तिकडून आम्ही इन्क्वायरीला आलो आणि कपाटावरती लाथ मारून फोडायचे, कपाट उघडून दाखवा, काय एवढं विशेष कपाटात ते तुमच्या समोरच आहे. पण तरी हे असं काही असायचं, यातनं शिकत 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 आजपर्यंत गेला. तदनंतर आमचे माने सर आले. माने सरांच्या कालावधीमध्ये बारा वर्षे, चोवीस वर्षे, दहा वर्षे सगळं काढून टाकलं, सगळी घाण काढून टाकली आम्ही आल्यानंतर. नंतर देवमाने सर आले. देवमाने सर आल्यानंतर प्रश्नच उद्भवला नाही काही. सर पण अगदी बिंदू नामावलीमध्ये मला मला पण देखील शेवटच्या क्षणाला घाम फुटला होता, आता करायचं काय. पण सरांनी एवढं सुंदर हे केलं की त्यावेळेला दोन इंटरव्ह्यू थांबवलं, थांबा दोन मिनिटं, आतमध्ये घेतलं सगळ्यांना, आम्हाला बोलवलं हे ना असं. आणि सरांनी त्यावेळेला दोन दोन तीन तीन ते कॅन्डिडेट आपले उलटे सुलटे थोडेसे झाले होते, पण सरांनी परफेक्ट बसवले त्यांना. ते तिथं आम्हाला प्रॉब्लेम्स काय आला, काही आला नाही. माझं काही दोन हजार चौदा दोन हजार सतरा अठरा मध्ये काही प्रॉब्लेम्स तयार झाले. त्या प्रॉब्लेम्समध्ये छोटासा पॅच होता पॅच होता त्या पॅचमध्ये माझा मित्र म्हणून आनंद पावशे भक्कम पाठीशी माझ्या उभा राहिले. माझी पूर्ण कुटुंब माझा माझ्या पूर्ण कुटुंब पाठीमागे राहिला. त्यांनी कधीही मला साथ सोडली नाही. तर नंतर माझा आमचा संजय पाटील म्हणून अगदी आम्ही लहानापासून आम्ही एकत्रित आहोत. रायरे काय आमचे, निशांत घासे काय, हे सगळे आम्ही एकत्रित काम केलं. आणि धीरेंद्र पाटील सगळ्यात धीरेंद्र पाटीलनी कधीही माझी साथ सोडली नाही. धीरेंद्र पाटील आज तागायत इंटरव्ह्यू असला तरी मी धीरेंद्र पाटीलला घेऊन जातो. त्यानंतर आमचे केणी भाऊसाहेब, केणी भाऊसाहेबनी देखील मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला केणी भाऊसाहेब तिकडून बदलून आले होते. त्यावेळेला केणी भाऊसाहेब आणि मॅडम दोघे एकत्रित होते. त्यांच्या त्यांच्या ह्याच्याखाली पण आम्ही चांगलं काम केलं. बस अशाच पद्धतीने व्यवस्थित कामं करून आज काय इथपर्यंत आलो. यापुढे आता पुढचं एक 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 दोन हजार पंचवीस पासून वेगळ्या पद्धतीने बॅटिंग करणार आहोत. सरांचं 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 मार्गदर्शन असेलच, सरांना सांगेलच मी. बस
खूप खूप धन्यवाद. आणि आता मी आभाराकडे वळतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. त्यानंतर सर्वांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं.
धीरज, एक दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे माझी मिसेसने देखील माझं चांगलं पाठबळ दिलं. हे मी विसरलो, विसरलो, सॉरी
आम्हाला माहिती आहे.
की तिने तिने.
सांग भल्या माणसा, असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड ती साखर. सोडून दे रे धान्याच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. घे सावळी तुटी तुझी पांडुरंगाची.
लगेच कॅमेरा फिरला लगेच.
मनोभावे भजन तू करशी प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला.
ए, कॅब लाव, कॅब.
ए, पोरं पण घ्या तिकडून.
ए, गॅदरिंग स्पेशल गॅदरिंग.
ए, मी हाय कोली चोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हल्ल्यान डोली, चल जाऊ बाजारी. ए, मी हाय कोली चोरीला डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हल्ल्यान डोली, चल जाऊ बाजारी.
प्रेक्षकांनो, इकडे स्टेजवर आहे. वेसावचे बाजारी लोकांच्या नजर पडतील ग तुझ्यावरी. गल्ला ग पारू करतेस ग नवरा, चल जाऊ बाजारी. वेसावचे बाजारी लोकांचे नजर पडतील ग तुझ्यावरी. गल्ला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. गो पारू आपली गिरून बाजारची तयारी. सरग्याची टोपली माथ्यावर घेऊन येतेस का बाजारी? मी हाय कोली दोरीला डोलीला मुंबईच्या किनारी. मारतीन गोली हाणलं डोली, चल जाऊ बाजारी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी. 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 कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी.
कोल्यांचा धंदा आहे जीवा उदारी, हो कोल्यांचा धंदा जीवा उदारी.
ए पाठीशी उभी आहे एकविराई गो, पाठीशी उभी आहे एकविराई.
पाठीशी उभी आहे एकविराई, हो पाठीशी उभी आहे.
एकविरा ए धनी माझा गेलाय बारंटोलीला, अवचित सुटलाय वादळ वारा.
गोलीला.
धनी माझा गेलाय बारंटोलीला, अवचित सुटलाय वादळ वारा. एकविराई तू डोंगरावरी.
नंतर द्यायला पाहिजे.
ए वेसावची पारू नेसली गो, नेसली गो लवा सारा. वेसावची पारू.